म्हणून सत्कार हा अचानकपणे पाच तारीखामध्ये सांगत असताना सांगितलं की आम्ही आले आणि आम्हाला वास्तविक पाहता सभापती झाल्याच्या नंतर सगळ्याच्या आशा अपेक्षा आकांक्षा उंचावलेल्या आहेत आणि प्रत्येकाला असं वाटत होत की नेमका सभापती झाल्यावर काय असत जसं तुम्हाला वाटत होतं तसं मला देखील वाटत कारण तुम्ही याच्या अगोदर समोर कधी कधी बघिताना फिरताना काम सांगायला तुम्हाला सापडलेच नाही आणि साहजिकच माझ्या अगोदर फक्त देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आपले सहा सभापती झाले आणि माझा सातवा नंबर लागलेला आणि सातवीच तुमच्या आमच्या समोर सगळा हा प्रश्न आहे आता तसेच दोन माझी सभापती स्टेजवर बसले ते सभापती आणि मी सभापती शेवटी नाव सभापती आमच्या मतदार संघात असं म्हणत होते की सभापती म्हणजे काहीच नसतं आपण बरेच जण काय लागले की सभापती म्हणजे काय असत शेवटी आपल्याला जे पद मिळालंय त्या लोकशाहीमध्ये ज्या वेळेस आपण एखाद्या पदावर जातो त्या पदाच्या माध्यमातून जे ज्यांना अपेक्षित आहे उपेक्षित आहे त्यांना आपले प्रश्न शकावासे वाटतात त्यांना आपल्या अडचणीमध्ये सहकार्य मिळालं पाहिजे अशी भावना असते आपण कोणतंही पद असल तरी कोणत्या पद्धतीने आपण लोकांच्या प्रश्नाची एक लोकां म्हणून कोणत्या प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका पार पाडतो तेच खरे आपल्याला पद हे लोकांचे करतं नाही तर सगळे पदावर येतात आणि जातात त्या स्वरूपामुळे या पदाची व्याख्या आपल्याला करता येईल निश्चित स्वतःमध्ये असा आहे की प्रश्नाला न्याय द्यायचा आणि प्रश्न एकदा लक्षात आला की तो कशा पद्धतीनं सुटेलो कैलदेवी युनिव्हर्सिटी सोलापूरला भेट देऊन आलो गुरुगुन मी सांगितलं की आमच्या विद्यापीठामध्ये अनेक असे प्रश्न आहेत मी नियोजित कार्यक्रमच ठेवला होता की तिथे भेट दिली आणि दोन तीन मंत्रालयाच्या अंतर्गत तो प्रश्न होता

या दृष्टीकोनातून मी त्या बैठकीमध्ये निर्देश देखील देतो आणि अशा पद्धतीने सभापतीचे विशेष अधिकार आहेत आपण पाहिलं असे कि आमदार म्हटले की मनास वाटत साहजिकच आहे लोकांनी निवडून दिलेलं असत आणि त्यामुळं आमदारांना विशेष अधिकार असतात विशेष अधिकार असतात त्यामुळं त्यांना आमदार बोलवलं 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 काय त्याच्याकडे जावं लागतं आणि जिल्हाधिकारी कार्यालयात गेल्यानंतर हा जो काही राजशिष्टाचार आहे आमदारांनी जर कलेक्टरला कळवलं की मी आपल्याला भेटायला येतो आहे तर आमदारांना देखील कलेक्टरला खाली त्यांना रिशिव करायला जावं लागतं किंवा तहसीलदारला जावं लागतं असा हा विशे विशेष अधिकार आहे आणि या सगळ्या विशेष अधिकाराची जर एखाद्या अधिकाऱ्याने भंग केला तर त्याला शिक्षा देण्याचे अधिकार मला हा सभापती त्यामुळं आता कोण मोठा आणि कोण छोटा त्यामुळं खऱ्या अर्थानं न्याय मिळाला पाहिजे सुटले पाहिजे आमच्या भागात बघतात की मी खूप नसीबवान आहे आता नसीबान कसं आहे मला काय काही आता नसीबान असा असतो का दोनदा दोनदा निवडणूक आणि परत आता मी काहीतरी वेगळंच भास केलं आता पराजित झालेले उमेदवार माझं पुढे स्वप्न बघतो कराय कसं आपलं होईल त्यामुळे आणि संधीच्या माध्यमातून देणं कि आपलं प्रखंड कर्तव्य समजत अजून या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने काम करत असताना मी जसं म्हणले की काही पद अशी असतात किती एकच असतो राज्याला राज्यपाल एकच राज्याला मुख्यमंत्री राज्याला सभापती राज्याला अध्यक्ष मंत्री किती बेचाळीस <laughs> <laughs> <उम्रसी> आहे <है>। खासदार <laughs> किती आहेत आमदार किती आहेत त्यामुळं हायकोर्टला एकच जज असतो आपल्या राज्यात राज्यपाल आहे मुख्यमंत्री आहे सभापती आणि अध्यक्ष त्यामुळे असं हे कसं सांगतो आणि लोकांना कसं ते पटवून देतो असं मला लोक प्रश्न विचारले हळू हळू लोकांना कळायला कारण याच्या अगोदरचे सभापती कधी फिरले नाही फिरले नाही म्हणजे ते कामाचे होतेच खूप काम करायचे परंतु त्यांचं वय ते होतं ते 75 80 च्या पुढचं आहे <laughs> नैसर्गिक रीत्या त्याच्या मोमेंटवरती रिस्ट्रिक्शन आला तसे ही फक्त संपूर्ण देशभरामध्ये देश भरामध्ये सहा विधान परिषद आहे आणि विधान परिषदेची व्याख्या अशी आहे की हे ज्येष्ठाच सभागृह आहे हे वरिष्ठ सभागृह आहे हे विद्ववानांचं सभागृह आहे ज्याच्या ज्येष्ठ वरिष्ठ विद्वान हे वयोभतच असतात पहिला असा सभापती की सगळ्यात जास्त कमी वयाचा <laughs> फिरायला सुरु केलंय कुणाला नाही म्हणत नाही काय का संतोष आहे परमिश्वर असते पाहुणेच्या हॉटेलमध्ये गेलो त्यांचा भी संत आता जयशंकरच गेलो ना आपण त्यामुळं सगळ्यांना न्याय दिला सगळीकडे गेलो शेवटी लोकांना काय आपण गेलेली लोकांची जर किंमत वाढणार असेल त्यांचा सन्मान वाढणार असेल तर काय हरकत झाला पण हेच जर माझं पाहिजे जास्त असत तर <laughs> तुम्ही चिडचिड केली असते आणि हे आपल्या नेमात बसत नाही हे आपल्या प्रोटोकॉल मध्ये बसत नाही आपला प्रोटोकॉल ओपन आहे तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो मला परा पत्रकार पण आहे बरोबर ना मी जर भारतीय जनता पार्टीचा नसतो शंकरराव कडे तर मी सभापती झालो असतो काहीच नाही मग आता हे सभापती पदाचे जर त्यावेळेस मला जर जा पक्षाकडे जावं लागत असेल तर पक्षाच थोडंफार काम करावं लागेल का की नाही म्हणून मी पंधरा मे एकोणीशे बावनचा दाखला दिला आरोप झाले काय कि राम शिंदेला प्रोटोकाल कळत नाही मी अडीच वर्ष राज्याचा प्रोटोकॉल मंत्री सुद्धा होतो आणि त्यावेळेचे पहिले लोकसभेचे अध्यक्ष बाळूरकर म्हणतात वनस स्पीकर आलवे स्पीकर एकदा जर अध्यक्ष झाला किंवा सभापती झाला तर तो चिरकाल असतो ज्या पाच देशाच्या वरून आपली देशाची घटना घेतले संविधान लिहिले त्या युनायटेड किंगडम ची राज्यघटना हे सांगते आणि त्यांच्या देशात जर एखादा सभापती किंवा अध्यक्ष झाला तर त्याला विरोध करायचा नाही पुढे पुढे येणार निवडणुकीमध्ये कोणत्याच पक्षाने त्याला बिनविरोध निवडून द्यायचं आपल्या देशात आहे का असं होणार आपल्या देशात असं नाही उभं राहिलं तर पण त्यांना ह्याच्याकडे बघूच ते बघूच म्हणण्याच्या अगोदर मी तयारी ह्याच्याकडे गैर आहे का

आणि त्यामुळे संविधानामध्ये विधानमंडळामध्ये जनतेचे प्रश्न मांडत असताना तिथे पक्ष अभिनेत नाही आला पाहिजे पक्षाला देखील न्याय मिळाला पाहिजे सत्ताधारी पक्षाला देखील न्याय मिळाला पाहिजे ती माझी भूमिका आहे आणि मला वाटतं आताच अल्पसंख्यापीय अधिवेशन पार पाडवे आणि ते मी अतिशय चांगल्या पद्धतीने पाठवे त्याच्यामुळे सगळीकडे भावा देखील झाली त्या ठिकाणी आणलेला हा विश्वास माझ्या घेतला असता त्यामुळं काम करावं लागतं ज्या पदावर गेलो त्या पदाला आणि त्या खुर्चीला मान देणं हे आपलं काम तिथं आपण चांगल्या पद्धतीने कामकाज केलं पाहिजे आणि म्हणून साठी करत असताना निश्चित स्वरूपामध्ये आपण काम करत तुम्ही सत्काराचं आयोजन केलंय आता प्रदेश की ते प्रदेश चे जन्मवर्ष डॉक्टर मोहन देवी आणि त्यांचं मंत्रिमंडळ तिथं अहिल्या देवींची त्रिसताब्दी जन्मवर्ष असल्यामुळे तिथं मंत्रिमंडळाची बैठक महेश्वरला त्यांच्या राजधानीमध्ये झाली आपल्या देखील माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना ही गोष्ट सांगितली त्यांनी तात्काळ सांगितलं आपण देखील सोंडी मध्ये मंत्रिमंडळाची बैठक करू आणि सांगितलं की आता फेब्रुवारी मध्ये संयुक्त अर्थसंकल्प अधिवेशनानंतर आपण ती बैठक करूया मला वाटतं आता येणाऱ्या कालखंडामध्ये ती बैठक घेतली जाईल ती शताब्दी जन्मवर्षी देवींना अभिवादन करण्यासाठी राज्याचं मंत्रिमंडळ चोंडी मध्ये येणार आणि तिथं बैठक घेणार तिथं विशेष अशी घोषणा देखील माननीय मुख्यमंत्री आणि मंत्री परिषदेल मंद्रि अशा पद्धतीनं काम हे करणं गरजेचं आहे विद्यापीठाला नाव देणं असत का शासकीय जयंती साजरी करणं असेल किंवा कॅन्सर था हॉस्पिटलला मुंबईच्या नाव देणं असेल किंवा अहमदनगरच आल्ल्यानगर करणं असेल मोठी गोष्ट आहे केलं त्यामुळं राम शिंदे यांच्यातच नशिबाने आहे చాలి వర్ష అహమనగర అగర మధ్య ఆరక్షణ ఆందోళన कुणी रस्ता रोक केलं जी, का कुणी उपोषण केलं का तुमच्या जिल्ह्याचे इतके सगळे ठराव झाले पण विद्यापीठाला नाव झालं का त्यासाठी बी मंत्री आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावं लागलं त्यावेळेस त्या ते काम झालं <laughs> <laughs> आणि म्हणून योग्य वेळी योग्य काम सांगितलं तर तातडी नाव होत असतं त्यामुळं अशा पद्धतीनं आपण काम करत असताना

आज तागड एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आणि महाराष्ट्राच्या एकोणीसशे साठच्या मेहनती नंतर खेडे गावात आज तागाय मंत्री परिषदेची बैठक झाली नाही ही पहिल्यांदा होणार आहे प्रस्ताव आपण कसा मांडतो आणि परिस्थिती नेमकी कशी आहे याचा चांगला अभ्यास असला की का आणि म्हणून योग्य वेळी माननीय सगळ्या देशाचे पंतप्रधान विश्व नेते नरेंद्रजी मोदी यांना निमंत्रण दिले जयंती सर काहीतरी असेल वाटतरी दोनशे अठ्याण्णव जयंतीच्या कार्यक्रमातच सांगितलं तुम्ही जर उस्मानाबाद धाराशिव केलंय औरंगाबादच छत्रपती संभाजीनगर केलंय तर आमच्या अहमदनगरचं अहिलं नगर का करत नाही कसा प्रश्न सांगितला त्यांच्याकडे उत्तर होत का आता मी सोलापूरच्या सभेत म्हणलं की माझ्यापेक्षा पवार घराण्याची सहाशे बावीस मताने किंमत जास्त आहे आहे नाही तेवढीच जास्त आहे जास्त आहे <laughs> ते ते ते, तेवढीच आहे ते नाही माझी त्यांच्यापेक्षा सहाशे बावीस मतानी कमी आहे मी त्यांना बारीक म्हणतोय का पण त्यांचा सात वर्ष राजकारणाचा इतिहास आहे आमचा काय आपण कसा लढलो नडलो सगळं काय करायचं खरं बोललो की नाही पत्रकार त्यांना काय प्रश्न विचारते कि तुम्हाला राम शिंदे म्हणले की ना माझ्यापेक्षा सहाशे बावीस मतदारी त्यांची किंमत जी असते तुमचं काय मत काय उत्तर देते उत्तर आहे घ्यायला मी मी तपासतोय उत्तर येईल ना त्यामुळं पुण्यश्लोक आहिले ते इमोलकरांच्या

म्हणून तर आपल्या आहे वेळ पण हे दाखवलं असतं राम शिंदेला जपान लावलाच तीनशे वर्ष केली जपान लावला असं ते त्यामुळं माणसं थोड्या काढतात नको त्या वेळेस नको ते विषय काढतात तर आपलं महत्व वाढवण्याचा प्रयत्न करतात राम शिंदे करता तसं करत नाही कर्तृत्वावरती आणि कामावरती माझा दृढ विश्वास आणि निश्चय आहे आणि म्हणून साठी काम करत असताना आपण आपल्या पदाला आणि आपल्या खुर्चीला किती किंमत देतो आणि त्याच्याप्रमाणे जर काम केलं तर सर्व लोक समाधानी होत असतात त्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि म्हणून सगळ्यांना काही काळजी करायची कारण नाही तुम्ही किती वेळा जरी हरला तरी झोपताना आवडा म्हणून आपल्या घरात आधीच अमेरिकेचा अध्यक्ष बारावडा हरला शेवट ते तार निघूनच दाखवलं अमेरिकेचा झालं काय आम्ही सुद्धा ग्रामपंचायतीला पंचायतीला माणूस रामदास झालो तुम्हाला माहितीच नाही मी दोन हजार पाच ला ग्रामपंचायतीला पडलो आणि त्याच्यानंतर चार वर्षाने मी आमदार झालो तुम्हाला खरं वाटतंय का आमदार ग्रामपंचायतीला पंचायतीला हरलेल्या माणसाला आमदार किती तिकीट देतात का तुमच्याकडे देतात हे खरं आहे का नाही आता मला पहिल्यांदा दोन हजार नऊ बेचाळीस हजार मत होती आता मला एक लाख सव्वीस हजार चारशे तेवीस मत आहे बरोबर त्याच्या तिप्पट मत आहे तरी मी सहाशे बावीस मतांच्या बेचाळीस हजार मत होती त्यावेळेस मी बारा हजार मतांनी जिंकलो आता हे संख्याशास्त्र त्याला काय काय लोकशाहीमध्ये त्यामुळे आता हे संख्याशास्त्र एक मतांनी निवडून आला काय एक लाख मतांनी निवडून का निवडून आला निवडून आला जय जय पराजय पराजय त्यामुळं शेवटी आपण पश्चाताप करत नैराश्याच्या गर्दे जाऊन नाही प्रश्न सुटत नाही आणि डिप्रेशन घ्यायचं काही कारण नाही देशाचे पंतप्रधान किती आहेत राज्याचे मुख्यमंत्री लोकसभेचे खासदार मतदार तालुक्याचा आमदार

त्यामुळे सभागृह चालवत असताना सुद्धा त्याचा परिणाम दिसून येतो मी एका जागेवर जास्त वेळ न बसणार माणूस आहे पण मला अशी दिली मी आठ तास कंटिन्यू एक चेअर वर उचल होत सभागृह चालवत म्हणजे बघा आमच्या विजयराव देशमुख यांनी भाषण केलं आमचे मित्र एवढे मोठे पदावर गेले तरी आम्हाला आलो मोठ्या पदावर गेल्यासारखं वाटतच नाही तसाच प्रश्न प्रसंग आणि तसाच संपर्क दिलेला काम आपण जे घेतलेला वसा टाकायचा नाही ही जी भूमिका आहे ते जर काम केलं तर सगळे बरोबर होतात गोष्ट त्यामुळं आमचे वरिष्ठ काही लोक बरेच की याला सभापती झाल्यासारखंच वाटा नाही ज्या वेळेस मी सभागृहामध्ये एक महिना अर्थसंकल्पीय अधिवेशन चालवलं त्यावेळेस शेवटच्या दिवशी मध्ये होते की सभागृह चालवलं अशी परिस्थिती झाली त्यामुळं तुम्ही कामाच्या बाबतीत काही काळजी करू नका कधी मी आजाराचं काम घेऊन या काय अडचण नाही आणि तसाही मी एका खात्याचा मंत्री नसतो काय झालं फक्त अक्षय कुमारनी त्यांची मुलाखत घेतली होती तेवढा एकच फोटो त्यांचा महत्वाचा आहे मला विचारणार विचार तुला मॉनवर कशी वेळ दिली मला <laughs> तरी काय माहिती त्यामुळे मी दिल्लीवरून आल्यानंतर माझे जे चष्टा बसके करतात ना मित्र आता शेवटी मी मोठ्या पदावर गेलो काही मंत्री आहेत काही आमदार आहेत ते मला एकदम रिस्पेक्टेड बोलायला लागले आवाज जाऊन <laughs> <laughs> मला कळलं काय प्रकार अशी परिस्थिती झाली त्यामुळं आपण काय करतोय आपलं काय केलं तर काय दाखवायचं हा तुमच्या आमच्या पुढे मोठा प्रश्न असतो आणि मग मोदीजींनी आणि बैठक नाही गेलो कळला असं नव्हतं जवळपास पंचवीस ते तीस मिनिट देशाचे पंतप्रधान यांच्या मनावर आम्ही घातले लागले, जास्त बोलायला मुली जावई आई मिसेस शेवट बोलाव केला बाकी त्यांना काय विचार त्यांना त्यांचे प्रश्न विचारले दुसर विचार आणि आम्हाला सुद्धा असा एक क्षण येऊन क्षण आढळला एवढे चर्चा झाल्यानंतर आम्ही पंतप्रधानाबरोबर चर्चा करतो हे वाटलंच नाही घडत चिरंजीवाला विचारलं त्यांनी कॅडबरी दिल्या त्या दोघीचे दोन कॅडबरी होते त्याची एक कॅडबरी ती तीन त्याच्या हातात दिल्या आणि त्याला विचारलं तुला काय व्हायचे तो मला डॉक्टर व्हायचे ते म्हणला दोन डॉक्टर असून तू ते म्हणजे दोन डॉक्टर असून आता तू तिसरा डॉक्टर कसा दिवायचा असं इतक्या बारीक सारीक मान्य पंतप्रधानांनी प्रश्न विचारले आणि शेवट आमचा पंचवीस तीस मिनिटानंतर आम्ही उठायला लागलो त्यावेळेस कॅडबरी राहिल्या तर मांडिया पंतप्रधान महोदयांनी सांगितले की अरे तुझ्या कॅडबरी राहिल्या ना आता याच्यावर तुम्हाला लक्षात आलं की किती बारीक सारीक आणि कसा प्रसंग होता तो त्यामुळं एक नेत्रदीपक विषय आणि शेवटी राजकारणामध्ये किती माणसं मोठी होतात काही छोटी होतात काय तर असं प्रसंग क्वचित आणि कदाचितच येऊ शकतो अशा स्वरूपामध्ये पुण्यश्व पहिल्या दे देवीच्या कृपेने ते खऱ्या अर्थानं त्या घरात आणि त्या गावात जन्म घेतल्याच्या नंतर मला ही संधी प्राप्त झाली म्हणून आमचे भाऊ सांगत होते की आम्ही हे केलं ते केलं ते जेष्ठ होते मी एकदम बारीक होतो मी मी पंच्याण्णव शहाण्णव सांगतोय त्यावेळेस माझं तीस वर्षांनी कमी वेळ समजा आता जेवढं वाटतंय तुम्हाला त्याच्यापेक्षा बरोबर आहे ना आणि मग सक्सेस रेट माझा जास्त आहे त्यामुळं सक्सेस तर मिळालेला आहे पण मी तेव्हापासून अतिशय नीट नाटक आणि चांगलं काम केलं आणि स्वच्छ असं काम केलं माझ्यासोबत फक्त आणि फक्त अहिल्या देवीची प्रतिमा येते कुठलंही माझ्या चुकीचं काम होणार नाही हे सातत्याने माझ्या मोठा फिल्म एवढ्या मोठ्या शक्ती बलाढी माझ्या विरोधात आले तरी मला निर्चित भीती वाटत नाही त्यामुळे फक्त एका महिलेने तीनशे वर्षापूर्वी एवढा मोठा इतिहास तुमच्या आमच्या समोर कर कडून ठरलेला आहे आणि त्या आदर्श मानून आपण राज्य कारभार आणि न्याय आणि लोकांच्या कल्याणकारी योजनेमध्ये आपण महत्व दिलं पाहिजे ही भूमिका घेऊन आपण राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे कुठलीही अडचण येत नाही आणि अशा पद्धतीने काम करत असताना मोहोळच्या सर्व पदाधिकाऱ्यांना देखील सांगू इच्छितो की आपण देखील दे दे का कुठलंही काम केवाय मला सांगा मी नक्की तुमच्या कामाला धावून आल्याशिवाय राहणार नाही माझं लांबलेलं भाषण थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय लढ